आनंद मिळतोय आणि तुमच्या टाळ्या सांगून जातात. पैशाचा काय विषय नाही, पैसे द्या नका देऊ, परंतु एक मात्र खरं आहे की आजची रात्र त्या परमेश्वराच्या नामस्मरणात तुमची जाते. आम्ही इथे पैसे घेऊन आलोय आणि तुमचा स्वतःचा वेळ आणि पैसा खर्च करून तुम्ही ठिकाणी या ठिकाणी नामस्मरण ऐकताय. नवविधा भक्तीमध्ये श्रवण करणे ही फार मोठी भक्ती आहे, लक्षात घ्या. आज भजन कीर्तन प्रवचन हे कार्यक्रम चालतात आणि या भजनामध्ये पहिला जर कोण तेहतीस कोटी देवतांपैकी जर कोण येत असेल ना देव म्हणून, तर तो हनुमंत येतो. कारण जिथे जिथे रामाचा उच्चार होतो तिथे पहिलं हजर कोण असता? हनुमंत. हनुमंत म्हणजे तो रामभक्त हनुमंत. हिला लक्षात, तुला मी बोलणार नाही कारण तुझी बोलण्याची ह्याची सुरुवात असून सुद्धा एक शब्द बोलण्याची हिंमत झाली नाही, आणि तरी पण सांगता मी पुढच्या वर्षी पुन्हा येईन. आणि काय करशील? गेल्या वर्षी आणलेस तेच या वर्षी घेऊन आलायस. थोडं चेंज पाहिजे लोकांना. ठीक आहे, माझा त्याच्याशी काही देणं घेणं आहे. प्रत्येक जण आपल्यानुसार सादरीकरण करत असतो, बरोबर ना? आपल्या भारत देशाची जवळजवळ एकशे चाळीस करोड एवढी जनगणना म्हणजे जनता आहे, तरी पण एकाच अंगठो दुसऱ्याक लागणार नाही, बरोबर ना? रेशन दुकानावर गेलो तर त्याच माणसाचो होयो, दुसऱ्याचो चालणार नाही. परमेश्वरान व्यक्ती तेवढ्या प्रकृती निर्माण केलेल्या आहेत. तरी पण आम्ही काय करतो, आपापसात भांडणं करतो, एकमेकाचं चांगलं कधी बघणार नाही. आता मी एवढं चांगलं केलं तरी काही नाही काय तो नक्की त्याच्यामध्ये काहीतरी चुका काढणार, त्याने केलेल्यामध्ये मी कुठेतरी चुका काढणार. ईश्वर की, पंडित जी सुनो, ईश्वर की मूर्ति बनाने वाला एक कलाकार ईश्वर से कहता है, ईश्वर की मूर्ति बनाने वाला एक कलाकार ईश्वर से कहता है, ए ईश्वर, तू भी एक कलाकार है और मैं भी एक कलाकार हूं. तू भी एक कलाकार है, मैं भी एक कलाकार हूं. तूने मेरे जैसे असंख्य पुतले बनाकर इस धरती पर भेजे हैं और मैंने तेरे जैसे असंख्य पुतले बनाकर इस धरती पर बेचे हैं. फर्क इतना है, तेरे बनाए हुए पुतले आपस में झगड़ा करते हैं और मेरे बनाए हुए पुतले के आगे अपना सिर झुकाते हैं. हा दुनियेतला आणि आपल्यातला फरक आहे, लक्षात घ्या, बरोबर ना? छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली, सगळ्यांना एकत्र घेतलं, सगळ्या मावळ्यांना एकत्र घेतलं आणि स्वराज्याची निर्मिती केली. तू नको माझ्या बरोबर, तू माझ्या जाती धर्मातला, तू माझ्या बरोबर, असं डिवायडेशन केलं नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार जणांबरोबर एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासामध्ये दिल्लीवरून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. दीड तासामध्ये शत्रूच्या तंबूचा कळस तोडतो त्याचं नाव धनाजी. जिवंत वाघाचा जबडा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण करतोय त्याचं नाव छत्रपती शिवाजी. छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज होते, छत्रपती संभाजी महाराज होते, म्हणून आपल्या मंदिरांचे कळस आणि अंगणामध्ये तुळस शाबूत आहे, लक्षात घ्या. एवढं त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांची यांनी केलेले आहे. कोणी तुम्ही दिले? नाव सांगा ना.
Big boss Nilesh More.
Big boss आता चालू आहे ना सध्या मराठीमध्ये, बिग बॉस निलेश मोरे, बरोबर ना?
आमचा अध्यक्ष आहे.
आमचे अध्यक्ष, संघटनेचे अध्यक्ष बिग बॉस निलेश मोरे यांच्याकडून हे पन्नास रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने एक स्वागत देतोय. आम्ही गावसून लिहिलेले असो आणि आता कोकणात सध्या एक गाणं खूप चांगला चाललेला, त्याचा ट्रेंड चालू आहे. तशी गाणी काय लगेच लगेच फेमस होतात. ते गाणं घेतो आणि मग रूपवलीला सुरुवात केलं. काय ना बस झालं. स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा.
प्रसन्न होतला मन, प्रसन्न होतला मन. येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन.
तुमचा प्रसन्न होतला मन.
असो आमचो ह्यो कोकण,
असो आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होताला मन, तुमचा प्रसन्न होताला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होताला मन, तुमचा प्रसन्न होताला मन.
जांभळा करवंदा फणस काजू नारळ पोपळीचो बागो, कोकणची शान जगात मिरवता देवगड हापूस आंबो. सुपारीची झाडा कोकमाचो आगुळ नाऱ्यात केळीचो बन. सुपारीची झाडा कोकमाचो आगुळ नाऱ्यात केळीचो बन. तुम्ही
येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होताला मन, तुमचा प्रसन्न होताला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होताला मन, तुमचा प्रसन्न होताला मन.
असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण.
वा.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण.
तुम्ही
येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होताला मन, तुमचा प्रसन्न होताला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होताला मन, तुमचा प्रसन्न होताला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होताला मन, तुमचा प्रसन्न होताला मन.